नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय रवा आप्पे. तर इथं बघा बारीक झिरो नंबरचा रवा आपण इथे घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे दही, एक वाटी दही घेतलेली आहे आपण. त्यानंतर आपल्याला इथे भाज्या लागणार आहेत बघा. एक गाजर आहे बारीक कट करून घेतलंय, एक कांदा एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे आपण. तर भाज्या इथं आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायच्यात. एक टोमॅटो छोटा होता तो कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला थोडीशी. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्यात आपण, तिखट आणि कमी तिखट असे थोडे तुकडे करून घेतलेले आहेत दोन मिरच्यांचे. थोडा कढीपत्ता इथं आपण घेतलाय बारीक कट करून. चवीनुसार इथं मीठ लागणार आहे आपल्याला आणि थोडंसं पाणी पण लागणार आहे आपल्याला. हम्म. आता चटणीसाठी साहित्य घेतलंय बघा आपण. तर इथं सुक्या खोबऱ्याची चटणी बनवणार आहे आपण. तर सुकं खोबरं आपण इथं कट करून घेतलेले आहे थोडंसं. त्यानंतर इथं बघा मुठभर इथं आपण भाजकं डाळ घेतलेली आहे. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. मिरच्या घेतल्या दोन, तिखट आणि कमी तिखट अशी. लिंबू लागणार आहे फोडणीसाठी, कढीपत्ता, मोहरी लागणार आहे आपल्याला एक चमचाभर. त्यानंतर इथं हिंग पावडर लागल, थोडी साखर लागणार आहे आपल्याला, तेल लागल आणि चटणीसाठी पुन्हा पाणी लागणार आहे. तर इथं बघा साहित्य सांगून झालेले आहे. त्यानंतर इथं खोलगट आकाराचं आपण भांडे घेतले. त्या भांड्यामध्ये आपण एक वाटी बारीक रवा घेतलाय तो घालून घेऊया. त्यानंतर बघा इथं आंबट दही घेतलंय आपण एक वाटी, ते आपण इथं रव्यामध्ये मिक्स करणार आहे. आता आपल्याला इथं पेला भर पाणी लागणार आहे. ते एक छोटासा पेला भरून म्हणजे त्याच वाटीमध्ये अर्धी वाटी भरून आपण पाणी घेतलंय. रवा आपल्याला दही आणि पाण्यामध्ये छान असा मिक्स करून ह्याला एक पाच ते सहा मिनिटं आपल्याला झाकण टाकून भिजायला ठेवायचा, म्हणजे रवा चांगला आपला फुलन. त्यानंतर तोपर्यंत आपण इथं रवा फुलेपर्यंत आपण इकडे चटणी करायला घेतोय. तर सुक्या खोबऱ्याची चटणी बनवतोय. सुकं खोबरं आपण टाकून घेतले अर्धा कप, मुठभर इथं डाळवं टाकलेलं आहे आपण. त्यानंतर दोन मिरच्या टाकल्यात आपण, तिखट कमी तिखट. त्यानंतर कोथिंबीर घालून घेतली थोडीशी आपण, चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे आपण. त्यानंतर एक चमचा साखर टाकली आहे आणि अगदी थोडंसं सात ते आठ थेंब फक्त इथं आपण लिंबाचे टाकले. त्याच्याऐवजी तुम्ही दही टाकू शकता.
जरी तुमच्याकडं ओलं खोबरं नसेल तर अशी सुक्याच खोबऱ्याची चटणी पण खूप सुंदर होते. तर चटणी मी इथं वाटून बाजूला ठेवलेली आहे. तोपर्यंत आता रवा बघूया. तर रवा छान आपला फुलला, इथं बघू शकता तुम्ही. तर एक सहा सात मिनिटं रवा मी इथं फुलण्यासाठी ठेवला होता. आता त्यामध्ये आपण या भाज्या ऍड करूया. तर बारीक एक चिरलेला एक कांदा इथे टाकून घेतलाय. त्यानंतर एकदम छोटं छोटं गाजर चिरले ते एक टाकून घेतलंय. एक टोमॅटो टाकून घेतलाय. त्यानंतर कढीपत्त्याची पानं बारीक करून टाकलीत, कोथिंबीर मुठभर टाकली आपण. त्यानंतर चवीनुसार इथं मीठ घालून घेतलेले आहे. आता पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण आहे ते घट्टसर आपल्याला करून घ्यायचंय. तर इथं बघू शकता घट्टसर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. चटणी पण आपली वाटून तयार झाली. आता आपण पीठ बाजूला ठेवले, जरा दोन मिनिटं अजून पण पीठ आपण भिजायला ठेवूया. त्यानंतर आपण इथं चटणी वाटून घेतली. तडक्याचं भांड ठेवलं होतं तर भांड खूप तापले, त्याच्यामध्ये बघा मी गॅस बंद करून ठेवलेला आहे. पण आपली मोहरी मी इथं थोडी पाव चमचा टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडली. त्यानंतर ह्याच्यामध्ये हिंग पावडर टाकून घेतले आपण. कढीपत्त्याची पानं टाकलीत पाच सहा आणि छान अशी खमंग आपला हा चटणीला झटपट असा आपण हा तडका देऊन घेतलेला आहे. तर चटणी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर बघा आता हे मिश्रण आपलं छान असं भिजलेलं आहे. आता मस्त घट्टसरपणा त्याला आलेला आहे. आता ह्याला पाव चमचा आपल्याला इनो टाकायचा आहे. तर इनो टाकून आपण पुन्हा हे मिश्रण आहे ते चांगलं छान असं ढवळून घेऊया. आप्पे पात्र मी इकडं तापायला ठेवलेले आहे. त्यानंतर आता आप्पे पात्रामध्ये आपण थोडं थोडं तेल प्रत्येक ह्याच्यात टाकून घेऊया. गॅस इथं मीडियम ठेवलेला आहे आपण. आप्पे पात्र तापून घेतलं चांगलं कडकडीत. त्यानंतर गॅस बारीक केलेला आहे आणि अगदी छोट्या चमच्याने इथं आप्पे पात्रामध्ये हे मिश्रण इथे भरून घेऊया. तर प्रत्येकी एक एक चमचा मिश्रण यामध्ये व्यवस्थित बसलं जातं. तर सर्वात आधी आपण कडेच्या भांड्यांमध्ये भरून घेतोय आणि शेवटी आपण मधी भरून घेणार आहे, कारण मधी जर पटकन टाकलं तर करपलं जातं. आता इथं बघा झाकण टाकून एक पाच सहा मिनिटं आप्पे आपण इथं छान भाजू दिलेले आहेत. झाकण काढून पुन्हा एकदा ह्याच्यावर आपण तेल सोडून घेतलेले आहे. तर थोडं थोडं तेलाची धार आपण इथं सोडून घेऊया आणि आप्पे पलटी करून घेऊया. तर सर्वात आधी मधले आप्पे आपण इथं पलटी करून घेतोय, कारण की ते करपण्याची जास्त शक्यता असते. म्हणजे टाकताना आपण कडेचे आप्पे टाकून घेतो आणि पलटी करताना सर्वात मधले आप्पे आधी पलटी करायचे, म्हणजे करप करपले जात नाहीत किंवा काळे पडत नाहीत. आता सर्व आप्पे इथं चमच्याच्या साहाय्याने आपण पलटी करून घेऊन ह्याच्यावर पुन्हा थोडीशी तेलाची धार टाकून घेऊया.
तर इथं बघा, दोन्ही आलटून पलटून आपण हे आप्पे छान असे भाजून घेऊया, म्हणजे आपले आप्पे ते आतपर्यंत छान असे मस्त खुसखुशीत होतील. तर इथं बघा, दोन्ही साईडने छान आपले आप्पे ते तयार झालेले, चटणी पण तयार झालेली आहे. अगदी सकाळची वेळ आहे, नाश्त्याची वेळ आहे, अगदी जर नाश्त्याला काही नसेल तर अशा प्रकारे तुम्ही रव्याचे आप्पे नक्की करा, सुंदर होतात. तर झटपट अगदी काही भिजवायची गरज नाही, डाळ तांदूळ. तर अशा प्रकारे रव्याचे आप्पे आपण आज नाश्त्यासाठी तयार केलेत. सुकं खोबऱ्याची चटणी केली, ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं वापरा. तर सुक्या खोबऱ्याची चटणी, रव्याचे आप्पे सुंदर अशी आप आजची आपली आज नाश्त्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर इथं बघू शकता, अगदी जाळीदार असे आपले झटपट आपले आप्पे तयार झालेले आहेत. सोबत आपली आंबट गोड चटणी तयार झालेली आहे. तर इथं बघू शकता, खूप चविष्ट असे हे आप्पे लागतात. अगदी मुलांच्या डब्याला म्हणा, नाश्त्याला म्हणा, किंवा जरी छोटीशी भूक लागली तुम्हाला त्यावेळेला खाण्यासाठी झटपट असं चवदार आणि खमंग असे रव्याचे आप्पे तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची जर रेसिपी आवडली असेल तर पटकन उठा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.